रुपाली गावित या ठिकाणी आतमध्ये जाण्याची
त्यानंतर या ठिकाणी दोन तीन नियुक्त्या होणार आहेत. आमचे प्राध्यापक दिलीप कुमार झोटे यांची आपण सदस्य या ठिकाणी नियुक्ती केली. त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांचं नियुक्तीपत्र घ्यावं. प्राध्यापक दिलीप कुमार झोटे. त्यानंतर दीपक निकाळे, नाशिक. दीपक भाऊ निकाळे. त्यानंतर अमोल मगरे यांची छत्रपती संभाजीनगरच्या कार्याध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांना देखील अशी विनंती करतो, त्यांनी यावं आणि त्यांचं नियुक्तीपत्र या ठिकाणी घ्यावं. त्यानंतर दीपक निकाळे, नाशिक यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांचं नियुक्तीपत्र घ्यावं. दीपक निकाळे. त्यानंतर अजिंक्य खरात. अजिंक्य खरात यांनी या ठिकाणी यावं आणि त्यांचं नियुक्तीपत्र घ्यावं. त्यानंतर अनिकेत मगरे यांना देखील मी अशी विनंती करतो की त्यांनी यावं आणि त्यांचं
उद्घाटन केलं, पण सामाजिक न्याय मंत्र्यांवर, छत्रपती संभाजीनगरचे ते पालकमंत्री आहे, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप होतात, याबाबत काय वाटतं?
या संदर्भात मी काय बोलणं उचित होणार नाही. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, एकनाथराव शिंदे या संदर्भातली टीका असेल ती भूमिका मांडली.
सर, आपण आत्ता सामाजिक न्याय खात्याचा आता उदो केला, पण विरोधी पक्षनेत्यांनी आता आपण जो कायदा पारित केला परवाच्या दिवशी त्याच्या विरोधात सांगता हा संविधान संपवण्याचा प्रयत्न आहे, काय वाटतं?
विरोधकांना विधानसभेच्या निवडणुकीमधल्या दारुण अपयशाच्या नंतर जे नैराश्य आलं त्याच्यातून विधेयकाचा पूर्णपणाने वाचन न करता, अभ्यास न करता ते ह्या बोलण्याचा प्रयत्न करत आहे. विनाकारण जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्णयाची प्रक्रिया त्यांनी सोडावी, विधेयक पूर्णपणाने मांडावं आणि त्या विधेयकावरती चर्चा करण्याची संधी दिली गेली होती, त्याला त्या विधेयकामध्ये घटनेच्या विरोधात नेमकं काय हे मांडलं असतं तर त्यांचा अभ्यासपूर्ण विवेचन आम्ही समजू शकलो असतो. राजकीय हेतूने प्रेरित होऊन अशा पैचं बोलणं हे काही संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेमध्ये योग्य नाही. तरीही लोकशाहीमध्ये ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
धन्यवाद सर.
जी विचारधारा खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये घेऊन सामाजिक आणि राजकीय अशा प्रकारची वाटचाल करणारा कोणता पक्ष आणि नेता जर असेल तर तो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्या नेत्याचं नाव आहे आदरणीय अजितदादा पवार साहेब. या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने सर्व जाती समूहाला सोबत घेऊन सर्व जाती समूहाचा सामाजिक, राजकीय, आर्थिक अशा प्रकारच्या विकासाचा ध्यास घेऊन जर कुणी या राज्यामध्ये काम करत असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवारांची राजकीय सामाजिक भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राजकीय सामाजिक भूमिका सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. या संपर्क कार्यालयामधनं जो कोणी माणूस या ठिकाणी काम घेऊन येईल त्या शेवटच्या माणसाचं काम करण्याच्या संदर्भातली भूमिका इथून पुढच्या काळामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून होणार आहे, असं मी आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये देखील राज्यातल्या सर्व जाती धर्मातल्या माणसाला प्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भातली भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी घेतलेली आहे.
सर, सामाजिक न्याय विभागाचं प्रदेशाध्यक्षपद आपल्याकडे आहे, पण सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांवर जे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत त्यांच्यावर मोठे भ्रष्टाचाराचे आरोप होतात.
आणि या संदर्भात मी कृपा करून काही बोलणार नाही.
सर, पक्षाने जर आपल्याला मोठी जबाबदारी दिली तर आपण घेणार का?
निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून ही पण जबाबदारी जी मला दिली गेलेली आहे ती जबाबदारी पण मोठी आहे. इथून पुढच्या काळामध्ये जी जबाबदारी मला पक्ष देईल ती जबाबदारी निष्ठेने पार पाडण्याचा एक कार्यकर्ता म्हणून, आंबेडकरी चळवळीतला एक सैनिक म्हणून निश्चितपणे मी करेन.